नमस्कार, माझे व्हिडिओज पाहणाऱ्यांच्या आयुष्यात भरभरून सुख येऊ दे. अनेकांना स्वतःच्या भाषेत टाईप करता येत नाही, तर अनेकांना स्वतःच्या भाषेत टाईप करायचा कंटाळा येतो. याचे कारण एकच, स्वतःच्या भाषेत टाईप करणे किचकट असते, तसेच टायपिंग करणे वेळखाऊ काम आहे. यावर एक सोपा पण परिणामकारक उपाय मी तुम्हाला देत आहे. हा उपाय आवडला तर या व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. हा उपाय म्हणजे बोला आणि टाईप करा. एक उदाहरण घेऊया, म्हणजे हा मार्ग किती सोपा व इफेक्टिव्ह आहे हे तुम्हाला समजेल. तुमच्या डोळ्यासमोर मी एक मेसेज टाईप न करता लिहून दाखवितो.
यूट्यूबवर milind gaonkar हे चॅनल आहे. त्यातील व्हिडिओज हे मराठी भाषेतून आहेत. प्रत्येक व्हिडिओला मराठी, हिंदी, गुजराती व इंग्रजी भाषेतून कॅप्शन्स दिलेले आहेत. यातील व्हिडिओजमध्ये फक्त महत्त्वाची माहिती असते, वायफळ बडबड नसते. या चॅनलवरील व्हिडिओज समजायला सोपे आहेत.
आता पाहूया हे कसे करायचे याच्या स्टेप्स. तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमधील सेटिंग्ज बटनावर टॅप किंवा क्लिक करा. सेटिंग्जमधील लँग्वेज अँड इनपुट या कमांडवर क्लिक करा. आता व्हर्च्युअल कीबोर्डवर क्लिक करा. येणाऱ्या स्क्रीनमधून गुगल व्हॉइस टायपिंगवर क्लिक करा. लँग्वेजेसवर क्लिक करा. यात तुमची भाषा निवडा. इतर कोणतीही भाषा निवडली असेल तर ती काढून टाका. आता सेव्ह बटनावर क्लिक करा. आता सेटिंग्जचे पेज बंद करा. यानंतर तुम्हाला जिथे टायपिंग करायचे आहे ते ॲप सुरू करा. मी व्हॉट्सॲप सुरू केले आहे. त्यातील एका कॉन्टॅक्टवर क्लिक केले. मेसेज टाईप करण्याच्या बॉक्समध्ये टॅप करा. त्या बॉक्सच्या उजव्या हाताला माईकचे मोठे चिन्ह दिसते आहे. त्या चिन्हाखाली माईकचे दुसरे लहान चिन्ह दिसते आहे. त्यावर क्लिक करा आणि बोलायला सुरुवात करा. ना टायपिंगची झंझट, ना कोणत्या बटनावर कोणते अक्षर आहे हे लक्षात ठेवण्याची गरज आहे की नाही टाईप न करता लिहिण्याची सोपी पद्धत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.